शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा पुढील म्हणजेच एकविसावा हप्ता हा पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या तीनही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रणी स्वरूपात म्हणजेच ॲडव्हान्स स्वरूपामध्ये ॲडव्हान्स इन्स्टॉलमेंटच्या स्वरूपामध्ये हा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. या तीनही राज्यातील शेतकऱ्यांच्या जवळपास सत्तावीस लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाचशे चाळीस कोटींपेक्षा जास्त रक्कम ही ट्रान्सफर करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे ही रक्कम, हा हप्ता जो डिसेंबर महिन्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार होता, हाच हप्ता हा सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये म्हणजे जवळपास सव्वीस तारखेला हा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पण प्रश्न असा आहे की या अग्रणी स्वरूपात ॲडव्हान्स स्वरूपामध्ये पीएम किसान योजनेचा जो हप्ता दिला यामधून महाराष्ट्र राज्याला का वगळण्यात आलं? आता केंद्र सरकारने तिन्ही राज्यामध्ये हा हप्ता अग्रणी स्वरूपामध्ये किंवा ॲडव्हान्स इन्स्टॉलमेंटमध्ये देण्यामध्ये देण्यामागचं कारण एकच सांगितलं, ते म्हणजे या तीनही राज्यामध्ये आलेली पूरपरिस्थिती, अतिवृष्टी आणि भूस्खलन असे कारण या ठिकाणी सांगितले. पण प्रश्न असा आहे की सेम परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये पूर, महापूर, भयंकर अतिवृष्टी झालेली आहे आणि अशा स्वरूपामध्ये महाराष्ट्राला का वगळण्यात आलेला आहे? थोडक्यात अशा वेळी ज्या वेळेस नैसर्गिक आपत्ती येत असते, कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत जर शेतकऱ्यांना झाली तर शेतकरी त्यामधून सावरण्याचा प्रयत्न करतो. या तीनही राज्यामध्ये ज्या प्रकारे अग्रणी स्वरूपात पीएम किसान योजनेचा हप्ता ट्रान्सफर केला ते चांगलं केलं शासनाने, परंतु त्यामधून जे शासनाने महाराष्ट्राला वगळलेलं आहे ते काय, त्याचं कारण काय? कारण अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एक तर तुम्ही मदत देखील कमी करतायत आणि सोबतच अशा प्रकारचे जे पीएम किसान योजनेचा हप्ता आहे की कुठल्या प्रकारे मदत असेल त्या ठिकाणी तुम्ही ट्रान्सफर केले नाही, याच्या मागचं कारण काय? आता याचा जबाब किंवा जाब हे राज्य सरकार केंद्र शासनाला विचारेल का, हा देखील प्रश्न आहे. आणि जवळपास आता अग्रणी स्वरूपामध्ये हा हप्ता महाराष्ट्राला सुद्धा देण्यात यावा असेच विविध शेतकऱ्यांकडून सुद्धा मागणी करण्यात येत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा भयंकर परिस्थिती तयार झालेली आहे. सर्व दूर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पूर झालेला आहे आणि सर्व ठिकाणी पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या प्रकारे शेतकऱ्यांना मदत व्हावी हीच सर्व शेतकऱ्यांकडनं अपेक्षा आणि मागणी केलेली जात आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे झालेल्या नुकसानीकडे केंद्र शासन लक्ष देणार का? जे नुकसान झालेले आहे त्या मदतीसाठी महाराष्ट्र शासन हे केंद्राकडे साकडे मागणार का? केंद्राकडे त्याची विनवणी करणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण जर पंजाबचा विचार केला तर पंजाबमध्ये या अतिवृष्टीच्या व्यतिरिक्त मदत म्हणून शासनाने सोळाशे कोटीचा निधी पंजाब सरकारला दिलेला आहे, परंतु तसाच मदत महाराष्ट्र शासनाला अद्याप मिळालेली नाहीये. शेतकरी मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा अशा प्रकारची तात्काळ आणि अग्रणी स्वरूपात मदत मिळायला पाहिजे का? तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपल्या MahitiWala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.